ठाण्यातील खंडणी विरोधी पथकाने नागरिकांचे हरवलेले 50 मोबाईल केले परत, तर दुसऱ्या प्रकरणात 55,90,000 रुपयांचा गुटखा केला जप्त. नागरिकांचे मोबाईल फोन हरवल्यास ते परत मिळण्याचे कोणतीही आशा नसते, पण ठाणे खंडणी विरोधी पथकाने 50 हरवलेले मोबाईल शोधून ते मूळ मालकांना शनिवारी पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. या 50 मोबाईलची एकूण किंमत 21,50,000 रुपये इतकी आहे. हे मोबाईल मिळाल्यानंतर नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. यावेळी पोलीस उप आयुक्त गुन्हे शिवराज पाटील यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की पोलीस आयुक्तालय अंतर्गत अशा प्रकारे चोरीस गेलेले व गहाळ झालेले मोबाईल फोन बाबतची माहिती जवळच्या पोलीस ठाणे येथील या वेबसाईटवर अपलोड करावी. तर दुसऱ्या प्रकरणात खंडणी विरोधी पथकाने भिवंडी काल्हेर येथील राजलक्ष्मी कंपाऊंड येथील सार्वजनिक रोडवर वाहतूक करणाऱ्या कंटेनरला अडवून त्यातील 40,80,000 रुपये किमतीचा गुटखा तर कंटेनर असा मिळून 55,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये शरीफसाब अब्दुल घोस सावनूर वय 35 व इसाक अहमद अनवरसाब निजामी वय 35 या कर्नाटकमध्ये राहणाऱ्या व ड्रायव्हरचं काम करणाऱ्या दोन इसमांना अटक करण्यात आली.
मोबाईल आपल्याकडं जे गहाळ होतात किंवा चोरीला जातात त्याच्या अनुषंगानं शासनाकडून एक CAIR नावाची पोर्टल या ठिकाणी कार्यान्वित आहे. त्यामध्ये जे काही नागरिक आहेत ज्यांचे मोबाईल गहाळ झालेले असतील किंवा चोरीला गेलेले असतील ते स्वतःसुद्धा त्याच्यावरती नोंदवू शकतात आणि पोलिसांच्याकडूनही नोंदणी केली जाते आणि तपास करतानाही त्या पद्धतीनं आपण तपास करत असतो. त्यामध्ये खंडणी विरोधी पथक ठाणा पोलीस आयुक्तालयाचे त्यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेखर बागडे साहेब आणि त्यांच्या पूर्ण टीमनं यावरती काम करून जवळजवळ 50 मोबाईल या ठिकाणी हस्तगत केलेले आहेत आणि याच्यामध्ये जवळजवळ 21,50,000चा ही मोबाईल त्यांनी त्या ठिकाणी हस्तगत केलेले आहेत. आता आज काही नागरिकांना आपण बोलवून त्या ठिकाणी ते हस्तांतरित केलेले आहेत आणि बाकीच्याही नागरिकांना आपण कॉन्टॅक्ट करून ते आपण त्यांना देणार आहोत. याच्यामध्ये काही गहाळ झालेले मोबाईल असतात, काही चोरीला गेलेले असतात. जे चोरीला गेले त्याच्या अनुषंगानं गुन्हा दाखल करून आपण त्यामध्ये पुढे इन्व्हेस्टिगेशन चालू राहील. परंतु अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी खंडणी विरोधी पथकाने या ठिकाणी केलेली आहे आणि नागरिकांना आपण ते मोबाईल आज हस्तांतरित केलेले आहे.
सर, मोठ्या प्रमाणात तुम्ही आता एक कंटेनर पकडलेला आहे, त्याच्यामध्ये गुटखा आहे, त्याबद्दल काय?
अवैध जे धंदे आहेत याच्या अनुषंगानं कारवाई करण्याच्या संदर्भात माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांचे आदेश आहेत. त्यामध्ये अवैध गुटखा विक्री किंवा अवैध गुटख्याचे ट्रान्सपोर्ट असेल यावरती कारवाई करण्याचे आदेश होते. त्या अनुषंगानं खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेखर बागडे आणि त्यांची पूर्ण team API Gore, API Tarmale, API Kapadnis आणि PSI Rathod आणि पूर्ण टीम यांना माहिती होती की एका कंटेनरमध्ये हा गुटखा ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये येत आहे. त्या अनुषंगानं काल्हेर कशेळी या ठिकाणी त्यांनी ट्रॅप आयोजित केला आणि त्या ठिकाणी एक कंटेनर त्यांना त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्यामध्ये जवळजवळ 40 लाखाचा गुटखा त्या ठिकाणी आपण जप्त केलेला आहे आणि मुद्देमाल मिळून पूर्ण कंटेनर वगैरे मुद्देमाल मिळून 55 लाखाचा मुद्देमाल आपण या ठिकाणी आपण घेतलेला आहे ताब्यामध्ये. याच्यामध्ये 2 आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत आणि हा जो गुटखा आहे हा कर्नाटकहून या ठिकाणी आलेला निष्पन्न होत आहे. तर तो त्या तपासामध्ये पुढे जाऊन <clears throat> हा सप्लाय कोणी केलेला आहे आणि इथून पुढं हा कुठं जाणार होता हा तपास करून आपण आणखीनही काही आरोपी याच्यामध्ये निष्पन्न होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने तपास चालू आहे. तरी अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी खंडणीविरोधी पथकाने या ठिकाणी केलेली आहे आणि याचा तपास पुढे चालू राहील.